क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असेल ना तर यशाला पर्याय नाही. तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी आशा करते तुम्ही सगळे एकदम टकाटक असाल. मी सुद्धा खूप मस्त आहे. तुम्ही विचार करत असाल ही काय आज सकाळी सकाळी सुरुवातीलाच कष्ट कष्ट करते, तर माझ्यासुद्धा कष्टाचं फळ मला मिळतंय हळूहळू, कारण माझे वीस हजार सबस्क्रायबर आज पूर्ण झालेले आहेत, म्हणून खूप जास्त खुश आहे. आणि हे सगळं तुमच्या प्रेमाशिवाय, सपोर्टशिवाय अजिबात शक्य नव्हतं. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना खूप खूप thank you. तुम्ही मला तुमचा वेळ देऊन माझ्या व्हिडिओ बघता, माझ्या व्हिडिओला लाईक करता, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करता, तर तुमच्यामुळेच हे सगळं शक्य झालेलं आहे. त्यामुळे खरंच मनापासून खूप सारं thank you. तर आता वाजलेले आहेत सात. मी सहा वाजताच उठलेली होती, कारण आता टिफिन वगैरे चालू झालेला आहे मिस्टरांचा आणि मिस्टर आमचे चाललेले आहेत मस्त टकाटक होऊन ऑफिसला. दोन तीन महिने कसं काम बंद होतं त्यांचं, त्याच्यामुळे जरा आराम होता. सकाळी जरा उशिरा उठलं तरी चालायचं, पण आता अजिबात चालणार नाही. आता सकाळी लवकर उठून मला टिफिन बनवायचा असेल, त्याच्यामुळे आता जरा सवय करून घ्यायला लागेल. आता तीन चार दिवस तर ट्रेनिंगच आहे त्यांची, तर टिफिन नाही आहे तरीसुद्धा लवकर उठायला लागतं. छोटी छोटी मोठी कामं असतात आपली. तर आता उद्यापासून आपल्याला लवकर उठायचं आहे, टिफिन वगैरे बनवायचा आहे, म्हणून थोडीशी कशी सवय गेलेली असते, म्हणून सवय होण्यासाठी मी आज पण लवकरच उठले जरा. तर आमच्या धनांना मी बाय बाय टाटा केलेला आहे. आता काही दिवसभर ते येणार नाहीत, आता डायरेक्ट रात्री नऊ वाजता येतील घरी. तोपर्यंत मी आणि बबडू दोघंच घरात असणार आहोत. जरा सवय होऊन गेलेली आहे त्यांची, कारण भरपूर दोन महिने घरात होते ते, त्याच्यामुळे कसं सोबत होते तर सवय होऊन जाते आपल्याला. आणि आता परत दोघंजणच राहणार आहोत आम्ही पहिल्यासारखं. तर कचरा वगैरे काढून घेते घराचा. हा झोपाळा काल मी वरती टांगला होता बबडूसाठी खेळायला, तर तो सुद्धा काढून घेते, कारण कसं मध्ये मध्ये येणार तो, दरवाजाच्या मध्येच आहे ना म्हणून. तर म्हटलं अगोदर झोपाळा आहे तो काढून घेते आणि नंतर कचरा वगैरे काढून घेते घराचा. तर आता फरशी पुसून घेते मी. कसं आहे माहिती आहे का, रोजच्या रोज जर छोटी मोठी कामं आपण केली ना तर घर व्यवस्थित राहतं. जसं की डस्टिंग वगैरे, छोट्या मोठ्या गोष्टींवर कसं धूळ आपलं साचत राहतं, त्याच्यामुळे रोज जर पुसत राहिलं ना तर जास्त आपल्याला त्रास होत नाही. मग आठवड्यातून एकदा, दोन आठवड्यातून एकदा जर केलं ना तर खूप जास्त धूळ बसलेली असते आणि त्याला खूप जास्त वेळ लागतो आपल्याला.
मग रोजच्या रोज केलं की कसं जास्त वेळ लागत नाही, गोष्टी पटापट होतात आणि घर आपलं नीटनेटकंसुद्धा होतं. तर लादी पुसायच्या आधी आहे ना त्याच पाण्याने मी सगळ्या गोष्टी पुसून घेते, जसं की आपलं टी व्ही, खिडकी, टिपॉय की आणि बाकीच्या गोष्टीसुद्धा. म्हणजे कसं घर व्यवस्थित क्लीन दिसतं आपलं. तर आता मी लादीसुद्धा पुसून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. लादीचं म्हणाल तर मी हातानेच पुसायला मला आवडतं. कधी कधी मी मोपचा वापर करते, पण शक्यतो मी हातानेच पुसते, कारण हाताने पुसल्याशिवाय लादी पुसल्यासारखी मला वाटतच नाही. तर आता झालेली आहे आंघोळ माझी, देवपूजा करते. तर देवपूजा माझे मिस्टर सकाळी जाताना म्हणजे आंघोळ झाल्यानंतर करतातच प्रॉपर, त्याच्यामुळे मला काही जास्त करायला लागत नाही. दिवा वगैरे लावलेला असतो, फक्त मी अगरबत्ती वगैरे लावते, नमस्कार करते, झाली माझी पूजा. कसं आहे, मला घाईघाईमध्ये पूजा केलेली आवडत नाही आणि सकाळी सकाळी आपली खूप घाई असते, त्याच्यामुळे मी फक्त नमस्कार करते आणि साईडला होते. पण जेव्हा माझं मन शांत असेल, मला वाटेल की हां आपण आज करूया पूजा, तेव्हा मी प्रॉपर पूजा करते, खूप सारा वेळ देते पूजेला. आणि घाईघाई असेल तर मग मी पूजा करतच नाही, फक्त नमस्कार करते. तर हे असं आहे. तर पूजा वगैरे झालेली आहे आणि मला थोडीशी पेटपूजासुद्धा करायची आहे. विहानला तर झोपून उठल्या उठल्या मी खाऊ देतेच, तो दूध बिस्किट खातो. झोपून उठल्या उठल्या त्याला पहिलं दूध बिस्किट लागतं, त्याच्यामुळे त्याला बघितलं मी आधी खातोय काय, पण त्याला काय मूड नव्हता खायचा, त्याच्यामुळं मग मीच खाऊन टाकलं. कारण मला खूप जास्त भूक लागली होती, कारण उठल्यापासून मी काहीच खाल्लं नव्हतं. आणि सोबतच त्याच्यासोबत खेळतसुद्धा होती, कारण आपली दिवसभर इतकी कामं असतात ना, त्याच्याकडे कधी कधी मुलांकडे दुर्लक्ष होतो. तर तसं नाही करायचं आहे, कारण मुलांना म्हणजे हेच वय आहे मुलांचं खेळायचं आणि त्यांना कसं आपली गरज असते या टायमाला, त्यांना अशी आपल्या अटेन्शनची गरज असते, त्यांना आपल्यासोब म्हणजे आपल्यासोबत टाईम स्पेंड करायची इच्छा असते आणि आपण आपल्या कामातच असतो. कामं तर होतच असतात, कामंसुद्धा करत राहायचं आहे, पण त्याचबरोबर आपल्या बाळाकडे लक्ष द्यायचं आहे. तर मी सुद्धा तेच करते. माझा प्रयत्न असतो की माझं काम चालू असतानासुद्धा लक्ष बाळाकडे राहील, विहानसोबत थोडं थोडं मध्ये मध्ये खेळत राहील, मी याचा प्रयत्न करतच असते. तर आता बघू शकता मी खाता खाता त्याच्यासोबतसुद्धा खेळते, म्हणजे कसं तोसुद्धा बोर होत नाही. कारण आमच्याकडे शेजारी पाजारी जास्त घरं नाही आहेत, मुलं नाही आहेत, त्याच्यामुळे त्याला खेळायला कोणच नसतं. खेळणी, तो आणि टी व्ही आणि मी ह्याच गोष्टी असतात, त्याच्यामुळे तोसुद्धा बोर होतो कधी कधी आणि माझ्याकडे येतो खेळायसाठी. पण माझीसुद्धा इतकी कामं असतात ना की घराकडे लक्ष द्या, व्हिडिओकडे लक्ष द्या, स्वतःकडे लक्ष द्या, बाळाकडे लक्ष द्या, याच्यामधून टाईमच मिळत नाही. पण कधी कधी टाईम काढावा लागतो.
कारण आपलं बाळ जर खुश असेल ना तर आपणसुद्धा खुश असतो. आणि आपण जेव्हा सगळीकडे समान लक्ष देतो ना तेव्हा आपली फॅमिलीसुद्धा खुश असते. आणि जर फॅमिली हॅपी असेल ना तर आपण खूप जास्त पुढे जाऊ, कारण आपल्याला सपोर्ट तर त्यांचाच आहे ना. त्यामुळे ना माझा नेहमी हा प्रयत्न असतो की आपल्या कामामुळे आपल्या घराकडे, आपल्या फॅमिलीकडे दुर्लक्ष तर होत नाही आहे ना. कारण त्यांच्याकडे दुर्लक्ष करून चालणारसुद्धा नाही, कारण ते आहेत म्हणून आपण आहोत आणि सर्व काही त्यांच्यासाठीच तर करत आहोत, बरोबर ना?
मी बघा कशी घामाघूम झालेली आहे. आत्ताच एक रेसिपी बनवली आहे, तुम्हाला दाखवते. ही बघा आपली पोटॅटो बाईट्स रेसिपी. ओ राजा, हे लावून देऊ का? आले जा आले जा. तर ह्याची रेसिपी आहे ना मी शॉर्टमध्ये टाकलेली आहे, चटकन जाऊन बघून घ्या. जी काका,
काका, बुडी,
बुडी, पप्पा, बाबा,
बाबा, बाबा, आगे, आगे,
आ आगे,
टीव्ही,
टीव्ही,
ता, अपू,
आपूस,
अपू,
आपू,
इका,
इका,
तिता,
तित,
केक,
केक, क्याव, काव, आ,
काव, का, अपू,
अपू,
तुतु,
दुदू दे,
ची,
ची,
तुबी,
तुबी,
तिवया, बुदिया, बाबा, बुगी,
तिवया, बुदिया, बाबा, फुग्गी, बुगी.
बुगी,
बबडू एक ग्लास पाणी दे. त्याने ना आत्ताच एक व्हिडिओ बघितली ती ती बोलते का एक पोपट आणि एक वाघ दिसतो.
मम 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 मम.
हा, तर पोपट बोलतो मम्मी, तर वाघ बोलतो हॅ. पोपट बोलतो एक ग्लास पाणी दे, हॅ. आता बघा बबडू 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 एक ग्लास पाणी दे. तर काम उरकलेलं आहे सर्व. जेवण बनवलं, भांडी घासली, कपडे धुवून घेतले सर्व, कचरा वगैरे काढला. कचरा म्हणजे आता कसं उन्हाळा चालू, आता पावसाळा सुरू होणार आहे, त्याच्यामुळे मुंग्यांची जरा लगबग असतेच घरामध्ये. पण विहानला घा विहान ॲक्च्युलीमध्ये घाबरतो मुंगीला, एकदा चावली होती त्याच्या, तर त्याच्यामुळे मग मुंगी वगैरे दिसली की मला लगेच कचरा काढायला लागते. तर ते केलं, विहानची आंघोळ केली, कपडे वगैरे वाळत घातले. काय
Bye.
थांब ना, लगेच कशाला बाय करतो, थोडंसं थांब, थांब रे, थांब रे.
Bye. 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 Bye.
केस वगैरे वरतीच गुंडाळे कारण खरंच खूप गरम होते इथे.
Bye bye.
तुम्ही क्लायमेट बघू शकता किती ऊन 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 सगळीकडे ऊन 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 आहे.
Bye bye. Bye bye. Bye.
थांब ना. तर आता काय नाही, आता जेवून घेतो.
Bye.
विहानला अगोदर भरवायला लागेल कारण त्याला भरवायचं म्हणजे एक मोठा टास्क असतो, कारण तो जेवायलाच मागत नाही. तब्येत पण बघू शकता किती बारीक झाले विहानची, कारण तो खरंच जेवत त्याला जेवायला आवडतच नाही मला असं वाटतं कधी कधी. मग तरी पण मी वेगवेगळं ट्राय करत असते खायला, ते खातो तो, पण भात वगैरे खात नाही, भात जास्त त्याला आवडत नाही खायला. तर आता सुकटीचं कालवण केलं आणि भात केलंय. खूप लोकांनी कमेंट केलं होतं की नॉनव्हेज ताई नका खात जाऊ, नका करत जाऊ, पण खरं सांगू आमच्या इथे जास्त करून नॉनव्हेजच खाल्लं जातं. नॉनव्हेज नाही ना तर मग जेवायलाच म्हणजे होत नाही <laughs> असं होतं. आणि सगळ्यात आणि आमच्याकडे सगळ्यात जास्त म्हणजे मलाच प्रॉब्लेम आहे, मलाच व्हेज जमत नाही, मीच नॉनव्हेज लवर आहे. तर एकाने तर कमेंट केली होती की नॉनव्हेज नका दाखवत जाऊ रेसिपीमध्ये, व्हेज दाखवत जा, नाहीतर मग तुम्हाला अनसबस्क्राईब करू. तर <laughs> मी तर सांगते खरंच करा, जर तुम्हाला नसेल ना पटत नॉनव्हेज वगैरे तर करत जावा, कारण आमच्याकडे जे शिस्त आमच्याकडे जे बनतं तेच मी तुम्हाला दाखवू शकते. बाकीचे नॉनव्हेज लवर तर आहेतच आपल्याकडे, खूप भरपूर लोकांना नॉनव्हेज आवडतो, जसं की मला आवडतं. तर प्लीज राग मानून घेऊ नका, पण ज्यांना ज्यांना नसेल पटत नॉनव्हेज तर त्यांनी नका बघू, व्हेज रेसिपी बघत जा माझ्या, व्हेज पण मी टाकत असते मध्ये मध्ये. तर ठीक आहे, मग आता जेवून घेतो मस्त.
तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सात, जवळजवळ रात्र होत आलेली आहे आणि तुम्हाला मी सकाळचा व्ह्यू दाखवला होता आणि आताचा व्ह्यू बघा किती शांत वाटते. म्हणजे या टायमाला आहे ना इथे खूप मस्त वाटतं. थोडंसं अगोदर दाखवलं असतं तर सनसेटसुद्धा बघायला मिळाला असता तुम्हाला. तर आता सात वाजलेत, दिवाबत्तीची वेळ झालेली आहे. आता मी दिवाबत्ती करते आणि नंतर बाकीची कामं करते. तर अलिबागवरून घरी आल्यानंतर म्हणजे तेव्हापासून मी बेडशीट चेंज केली नव्हती. ती मला बेडशीट आज चेंज करायला टाईम मिळालेला आहे. म्हटलं चेंज करून टाकूया, कारण कसं आहे लहान मूल असतो, खेळतो त्याच्यावर, त्याच्यामुळे काय बसलेलं असलं त्याच्यामध्ये तर त्याच्यात चावणार मुंगी वगैरे. तर मग म्हटलं आज व्यवस्थित बेडशीट लावून घेऊया, आज वेळसुद्धा आहे. तर मग तेच मी करते. फक्त माझं कसं आहे माहिती आहे का, हा बेडशीट आहे ना मला रोज चेंज करायला नाही जमत, कारण हा किंग साईज बेड आहे आणि तो पण एका कोपऱ्यामध्ये आहे आमच्या इथे बेडरूममध्ये.
सेंटरला असेल ना, दोन साईडला जर जायला जागा असेल ना, तर आपल्याला कसं रोज पण चेंज करायला काही वाटणार नाही. पण मी आठवड्यातून एकदा तरी चेंज करतेच करते, कारण कसं आहे, घाण अजिबात माझ्या मिस्टरांना जमत नाही, मला पण जमत नाही, पण माझ्यापेक्षा जास्त त्यांचा प्रॉब्लेम आहे तो. त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न असतो माझा. तर बघा माझी किती धावपळ होते बेडशीट लावण्यासाठी, वरती चढून वगैरे लावायला लागतं, तोपर्यंत होतच नाही ॲक्च्युलीमध्ये, कारण एक साईडला जायला बघा ना जागाच नाही आहे, त्याच्यामुळे चढायला लागतं. तर फणीच्या मदतीने मी ते खोचते साईडला, खूप इझी जातं फणीने किंवा काठीनेसुद्धा मस्त वाटतं करायला, फटाफट होऊन जातं. तर माझी बेडशीट इथे लावून झालेली आहे.
तर असा होता आजचा दिवस. I hope so तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आता वाजलेले आहेत साडेआठ, तर आता जेवणाची तयारी करायची आहे मला. तर म्हटलं व्हिडिओ एंड करूया आपण आणि उद्या पुन्हा भेटूयाच. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye. हां बोल bye, tata, see you, kissing, bye.
Bye. Tata. See you.